नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात सूर्यवंशी कुटुंबात लाडके बाप्पा विराजमान झाले. पण अशातच बाप्पाच्या नैवेद्यावरून चारुलता व अधिपतीमध्ये वाद झाल्याचं समोर आलं आहे. नेमकं काय घडलं आहे, चला तर मग जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. भुवनेश्वरीने पाळलेल्या परंपरेनुसार गणपतीच्या नैवेद्यासाठी आजी तळणीचे मोदक करते, पण त्यावेळेस चारुलतामध्ये येते आणि भुवनेश्वरीने पाळलेल्या परंपरेत बदल करायचा प्रयत्न करते. चारुलता आजीला म्हणते, त्यांनी परंपरा पाळल्या असतील कारण त्या परंपरा बदलण्याचा अधिकार त्यांच्याकडे नव्हता, तो फक्त या घरच्या सुनेलाच असतो आणि या घरची सून मी आहे, त्यामुळे मी ही परंपरा बदलू शकते आणि मी ही परंपरा बदलणार. म्हणून चारुलता स्वतःच्या हाताने उकडीचे मोदक नैवेद्यासाठी तयार करते. पण यावरून चारुलता अधिपतीमध्ये वाद होतो. सूर्यवंशीच्या घरी गणपतीचे आगमन होतं. सर्वजण बाप्पाची आरती करण्यासाठी लगबग करत असतात. तितक्याच अधिपती म्हणतो, थांबा, आजीने तळणीचे मोदक केले आहेत ना? चारुलता म्हणते, मी उकडीचे मोदक केले आहेत, या उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवूया. पण अधिपती म्हणतो, आरती होईल, देवाला नैवेद्य दाखवला जाईल, पण तळणीच्या मोदकाचाच. त्यावर चारुलता म्हणते की परंपरा कधी ना कधीतरी बदलायच्या असतात, तू थोडं शांत राहा. यावेळी अधिपती रागवून म्हणतो की या घरची परंपरा आमच्या आईसाहेबांनी घालून दिली आहे, तीच पुढे चालत राहणार. पुन्हा भुवनेश्वरी चारुलता आहे असं म्हटलं जाते, पण नेमकं काय खरं आणि काय खोटं ते येत्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे.